नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विक्की भालेराव. आज काल आषाढी एकादशीचा उपवास झाला, तर आज जरा रोडावरती सन्नाटा आहे, कारण सगळेजण आज उपवास सोडतील, त्याच्यामुळे आज जास्त गर्दी नाही आहे. तरी पण बघू शकता तुम्ही, आपल्याकडं पुलाव, पोहे, समोसा, वडापाव, दाबेली ही आयटम आता सध्याला रेडी झालेले आहेत. बघू आजचा दिवस कसा जातो, कारण आज थोडंसं वाटतं थोडं शांत जाईल म्हणून जास्त गर्दी तर नाही आहे, कारण आज राजेश पण कामाला नाही आलेला आहे. आज फक्त आशिष आणि मी आहे. आशिष पण नवीन नवीन आहे, पण फार मदत करतो आणि काम पण खूप चांगलं करतो. आणखी आता आपण हॉटेल खाली करणार आहोत म्हणून थोडंसं हॉटेलचं पण काम आहे, तर त्या पण तयारीला लागायचं आहे. त्याच्यामुळं सुचत नाही आहे काय करू काय नको करू. आणखी भरपूर कामं पण असे पेंडिंग राहिलेले आहेत, त्याच्यामुळं डोकंच काम करत नाही. तसा धंदा असला की डोकं काम करतं, म्हणजे थोडंसं माणसाचं मन रमून जातं. आणखी विशेष म्हणजे थोडासा मूड एकदम असा फ्रेश राहतो, तो चेहरा नाराज होत नाही, त्याच्यामुळं सुधरत नाही आहे काय करू. तर आहेत एक एक दोन दोन कस्टमर चालू आमचे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आशिष करतोय ते कस्टमर, पोहे देतोय, पुलाव आहे, समोसा देतोय, वडापाव आहे. दाबेली पण आपण सकाळ सकाळीच रेडी केलेली आहे ना, तर दाबेली आपली बाराच्या नंतर लागते, पण आज आपण सकाळी साडेनऊ बजे पासूनच दाबेली चालू केलेली आहे. कारण आता कसं एक दोन दिवस राहिले आपल्यापाशी, आपण हॉटेल चालवणार आहोत, त्याच्यामुळं शक्यतो जितकं होईल तितकं आपण एकदम व्यवस्थित काम करायचा प्रयत्न करतोय. आणखी एक मोठा निर्णय तर घेतलेलाच आहे, पण आणखी डोकं काम करत नाहीये काय करू ते, त्याच्यामुळं मला पण सुधरत नाहीये की मी काय करू काय नको करू. आणखी भरपूर असे कामं आहेत, ते कामं पण करायची इच्छा होत नाहीये, कारण कसं आता सगळं आवरायचं म्हटलं, सगळं सगळे टेबल्स वगैरे सगळं तिकडं आईकडे जाऊ द्यावं लागेल, कारण त्याच्यामुळं आणखी डोक्याला थोडंसं असं हेडेकसारखं झालेलं आहे. तर थोडंसं असं मन उदास झालेलं आहे मित्रांनो. तर नाराजसारखी अशी फिलिंग्स येते, कारण सगळेजण मला चेहऱ्यावरूनच ओळखतात, कारण कसं चेहरा थोडासा बारीक जर कधी झाला तर सगळेच ओळखतात. आता सगळ्यांना पण माहिती आहे, भरपूर टेन्शन आलेलं आहे. आयुष्यातला सगळ्यात मोठा चुकीचा निर्णय घेतला होता, पण जाऊ द्या, जे झालं ते चांगलंच झालं, आणखी जे होईल ते सुद्धा चांगलंच होईल. त्याच्यामुळं आहेच कर्माचे भोग इथंच फेडावे लागतील असंच म्हणता येईल. कारण आ-, अशा भरपूरशा गोष्टी आहेत मित्रांनो की मी अगोदर जेव्हा पान शॉप चालवायचो तर मी खूप गरिबीतून दिवस काढून मी इथपर्यंत आलो. हॉटेलवरती पण मी खूप स्ट्रगल केलं, नाही केलं अशातला भाग नाही आहे, किंवा मला हॉटेलचा व्यवसाय जमला नाही म्हणा, किंवा अशातला पण भाग नाही आहे. पण मला असा एखादा व्यवसाय पाहिजे जेणेकरून आपलं म्हणजे हार्डवर्क कमी झालं पाहिजे आणि थोडंसं स्मार्ट वर्क थोडंसं आता थोडंसं जास्त झालं पाहिजे. कारण आता तुम्ही पण बघा ना, जग कुठल्या कुठे चाललंय आता.
आणखी आपण पण तिथंच अडकून जर कधी राहणार तर मग कसं होईल? कारण याच्या अगोदर माझ्यावरती काही जिम्मेदारी नव्हती, पण आता एक मुलगी झालेली आहे. आता बघता बघता ती कशी मोठी होईल ते सांगता येणार नाही. त्याच्यामुळं भविष्याची चिंता तर मला आहेच ना भावांनो, कारण माझ्या आईवडिलांनी खूप गरिबीतून दिवस काढलेत, जेणेकरून माझ्या आईवडिलांनी मला इथपर्यंत आणलं तर हेच त्यांचे माझ्यावरती खूप हे आहेत. पण मला माझ्या लेकरा बाळांना असे दिवस नाही काढू द्यायचे, त्याच्यामुळं मला खूप वेगळे स्ट्रगल करायचे आणि खूप वेगळं काम करायचं आहे. म्हणजे जगामध्ये असं काहीतरी वेगळं नाव करून दाखवायचं आहे. त्या हेतूने मी माझी लाईफ जगतो आणि त्या हेतूने मी माझे निर्णय घेतो. त्याच्यामुळं शक्यतो अडचणी येतात, पण चांगलं असतं माणसाच्या आयुष्यात अडचणी जर कधी आल्या तर आपल्याला वेळेवर समजतं की कोण कसं आहे. जेणेकरून जे माझे मित्र होते, आज चार गोष्टीचा मला पण खूप अनुभव आलेला आहे. त्याच्यामुळं इथून पुढला जो आपला प्रवास जो आहे तो अनुभवाचा आहे. आत्तापर्यंत आपल्याला अनुभव नव्हता, पण आता इथून पुढचा जो प्रवास आहे तो खूप स्ट्रगलिंगचा काळ आहे माझा. आणखी तो खूप अनुभवाचा काळ असेल, आणखी खूप चांगला असेल आणि खूप प्रॉफिटचा असेल. आणि भविष्यात माझ्या कमीत कमी मी वीस तीस वर्ष बसून खाईल, मला असं काहीतरी करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही मला सजेशन करा आणि मला तुम्ही नक्कीच सांगा की मी कुठला एखादा व्यवसाय करू का, का आपलं यूट्यूब चॅनलच बरं आहे. आणखी दुसरं काही वाटत असेल तर तुम्ही मला ते पण सांगा, पण नक्कीच सांगत जा. तुम्ही असं शांत नका बसत जाऊ, कारण तुम्ही बघता ना मला, तर तुमचा मी मित्र आहे, तर तुमचा हक्क आहे मला सांगायचा. तुम्ही नाही सांगणार तर मला कोण सांगेल? कारण तुमच्याकडून मला चार गोष्टीचा जास्त उत्साह येतो, चार गोष्टी आणखी कराव्याशा वाटतात. कारण तुम्ही जर कधी आपल्या मित्राला किंवा आपल्या जवळच्या भावाला जर कधी सपोर्ट नाही करणार तर कसं जमल? कारण मी तर शेवटी किती केलं तर आहे तुमचाच ना. पण जे आहे ते करतो मित्र, आणि जे आहे ते एकदम मन मोकळं बोलतो. थोडंसं वाईट वाटलं तरी चालेल, पण मी असं असं दिखाव्याची लाईफ नाही जगत, आणखी जास्त विचार करून नाही बोलत. जे मला बोलू वाटलं मी ते बोलतो. आणखी आता तर बाकीचे सगळे व्हिडिओ तर सगळे मी अपलोड करतोयच आहे, आणखी इथून पुढचे पण व्हिडिओ मी असेच अपलोड करत जाईल. तर बघू आता पुढचे आपले व्हिडिओ बघा तुम्ही आणि मला सांगा.